मध्ये मतदान दिनानिमित्त रॅलीद्वारे जनजागृती. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आज पाटणमध्ये रॅली काढून जनजागृती करण्यात आली. मतदार यादीचे शुद्धीकरण करताना सुमारे तेरा हजार आठशे मयत, दुबार, स्थलांतरित, विवाह होऊन परगावी गेलेल्या मतदारांची नावे कमी करण्यात आली असून सुमारे बारा हजार तीनशे नवीन मतदारांची नावे समाविष्ट करण्यात आली आहेत. या मोहिमेदरम्यान प्रांताधिकारी सुनील गाडे यांनी सांगली जिल्ह्यात जाऊन प्रकल्पग्रस्तांची नावे कमी केली आहेत व तारळे परिसरातील कातकरी समाजातील नागरिकांची नावे स्वतः पुढाकार घेऊन मतदार यादीत समाविष्ट करून वंचित घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न मतदार नोंदणी अधिकारी सुनील गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. या प्रसंगी बाळासाहेब देसाई महाविद्यालयातील विद्यार्थिनी मतदान जागृती संदर्भात पदनाट्य सादर केले. यावेळी घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रांताधिकारी सुनील गाडे, तहसीलदार रमेश पाटील, प्रभारी नायब तहसीलदार अजमुद्दीन मुलानी, मंडळ अधिकारी विलास गबाळे, अव्वल कारकून गजेंद्र कांबळे, तुकाराम वाघमोडे, बाळासाहेब देसाई महाविद्यालयातील प्राध्यापिका श्रीमती अत्तारी आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान अंतिम यादी तेवीस जानेवारी रोजी प्रसिद्ध केली असून प्रजासत्ताक दिनी या यादीचे ग्रामसभेत वाचन करावे व चुकून एखादे नाव कमी झाले असेल त्यावेळी त्यांनी पुन्हा सहा नंबरचा फॉर्म भरावा. तसेच अठरा ते एकोणीस वयोगटातील ज्या मतदारांची नाव नोंदणी करून घेणे बाकी आहे अशा सर्व मतदारांनी नावे नोंदणीसाठी पुढे यावे असे आवाहन यावेळी प्रांताधिकारी सुनील गाडे साहेब यांनी केले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने, पाटण.
सारे मिळून करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. सारे मिळून करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. भविष्याची करू सेटिंग. वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन. अरे अरे, हे काय करताय तुम्ही? मला अठरा वर्ष पूर्ण आहेत ना? तुम्ही मतदान नोंदणी केली आहे का? काय असतं ते? अरे, आजच जाऊन तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविकेकडून मतदान नोंदणीचा फॉर्म घ्या आणि तो भरा. तरी काय होईल? अरे, तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे. मतदार राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदार राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदार राजा जाग.
तू शाण्यासारखा वाग तू. जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहाँ से अच्छा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा सारे जहाँ से अच्छा.
ओ ताई, ओ वहिनी, बाहेर या. आज आपल्याला मतदानाला जायचं आहे.
त्या फालतू गाडीला लुगडं, पैसं, मटण आणि गळ्यामध्ये दारू वाटायची नाही. मला तर बाया काय
दारू आणि पैसे घ्यायला आणि पुढच्या पाच वर्षाचं काय? आपल्या आपल्या विकासाचं, मुलांच्या भविष्याचं, शिक्षणाचं, आरोग्याचं कसं होणार?
पाचशे रुपयामध्ये आखाडीचा कोंबडा बी येत नाही. होय होय भाऊजी, अगदी बरोबर बोलताय. मला तुमचं बोलणं अगदी पटलं बघा. ते एक वाटी मटणाचा रस्सा आणि पाच वर्ष बोंबलत बसा, त्यापेक्षा आपण मतदानाचा अधिकार बजवूया आणि योग्य उमेदवाराला मत देऊया.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.